नाव दिलं पाहिजे. पहिल्याचं जे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय, या जिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं सुद्धा नाव दिलं पाहिजे. आज या धर्मांतराच्या घोषणेच्या भूमीला लाखो लोक येतात, अभिवादन करतात. इतिहासात येवल्याची नोंद आहे. आणि अनेक वर्ष आम्ही रेल्वे स्टेशनचं नामांतरासाठी सुद्धा लढतोय. त्याचं नामांतर हे मुक्तीभूमी झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. यासाठी सुद्धा आम्ही आता संघर्ष तीव्र करणार आहे. दुर्दैव आहे की या ठिकाणी आंबेडकरवादी समजणारे, बहुजनवादी समजणारे हे नाव देत नाहीत. आज लाखो लोक मुक्तीभूमीला येतात, लाखो लोक या ठिकाणी अभिवादन करतात, पण ज्या वेळेस विंचूर चौफुलीतला पुतळा आम्ही बघतो त्यावेळेस आम्हाला खूप वाईट वाटतं. काय अवस्था आहे त्या पुतळ्याच्या बाजूला, तिथं पार्किंग केलेली, तिथं अतिक्रमण आहे. तुम्ही दुसऱ्या महापुरुषाच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी असं करू शकता का? त्याच्यामुळे याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि या विंचूर चौफुलीतला जो पुतळा आहे तो भव्य स्वरूपाचा उभा राहिला पाहिजे.
डॉक्टर दीपक भाई केदार तुम संघर्ष करो,
आमची भूमिका आहे.
डॉक्टर दीपक भाई केदार तुम संघर्ष करो.
मुक्तीभूमी येथील टप्पा क्रमांक 2 यांचं बांधकाम उद्घाटन होऊन 7-8 महिने झालेत, तरी सुद्धा काम अद्याप सुरू झालेलं नाही. ते सुद्धा तात्काळ सुरू करावं, अन्यथा आमच्या मोर्चामध्ये ही सुद्धा मागणी घेऊ. मुखेड येथील स्मारकाचे काम तात्काळ सुरू झाले पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि खूप दिशाभूल करणारं वातावरण सुरू झालं. मी बऱ्याच ठिकाणी काल विदर्भाचा दौरा करून आलो.